एकच गोष्ट सांगतो मी, मी गावोगाव फिरतोय. कालच चाऱ्यामध्ये चाऱ्या गावामध्ये फिरलं, सगळ्यांचा मशालचं चिन्ह सगळ्याच्या गळ्यामध्ये होतं. म्हटलं आम्ही सर्व पूर्ण गावाला मतदान आम्ही ओमराजेंना करणार आहेत. म्हटलं आम्ही ओम आमचं त्यांचं मत घेण्यासाठी मी फिरत नाही आहे, पण माझा मुद्दा ऐकून घ्या. तिथं ऐकल्यानंतर सगळ्या लोकांनी गायीला वाचवण्यासाठी केलं. मी मी गाय वाचवण्यासाठी मी देशभर फिरतोय. गाय जर नाही वाचली, मी ओमराजेंना मागच्या वेळेला विधानसभेला उभा राहिलो होतो, फॉर्म पाच मिनिटात मी काढून घेतला होता. तर मला म्हटले तुम्ही विधानसभेला उभे आहेत, पण तुमचा मुद्दा लोकसभेला मी पोचवतो. एकदाही नाव घेतलं नाही. आणि त्यावेळेला जर त्यांनी मांडलं असतं तर आमचं सरकार नव्हतं म्हणतात. मग नुसतं मोदी साहेबांकडे तुम्ही मांडायला पाहिजे होतं की गाईचा मुद्दा तुम्ही पार्लमेंटमध्ये मांडा, तुम्ही खासदार आहात, माझ्यासारखा व्यक्ती मांडू शकतो, मग तुम्ही का मांडणार नाहीत? तुम्हाला तर अनुभव आहे खासदारकीचा, मग तुम्ही मांडला असता आणि त्यांनी जर पास केला नसता आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहिला असतो. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आता आम्ही त्यासाठी आम्ही फॉर्म भरले, पण त्यांनी नाही केलं, एकदाही गाईचं नाव घेतलं नाही. मग आम्ही का त्यांना सपोर्ट करायचा आता? म्हणून आम्हाला कुणी करो किंवा न करो यासाठी केलं आहे. मला एका पत्रकाराने विचारलं की तुम्ही गाईचा मुद्दा घेताय, गाईचा मुद्दा घेताय आणि तुम्ही म्हणताय की आम्हाला इलेक्शनला निवडून यायचे, गाय वाचवायची का तुम्हाला खासदार बनायचे? तर मी काय उत्तर द्यावं? मला गाय वाचवायची, खासदारकीचं मला नंतर मला नंतर पण मिळेल, फक्त मला गाय वाचली पाहिजे यासाठी. धन्यवाद. चला बोला एकदा, गोमाता की बो गोमाता की गोमाता की. धन्यवाद.